सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ पायी जाणाऱ्या व्यक्तीला ट्रकची पाठीमागून धडक, एक पुरुष गंभीर जखमी. दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ एच पी पेट्रोल पंपाजवळ शेतातून पायी अरण गावात जाताना एका ट्रक क्रमांक एम एच झिरो चार एल क्यू अठरा सत्त्याण्णवने पाठीमागून जोरदार धडक देऊन डोक्याला आणि पायाला मार लागून एक पुरुष गंभीर जखमी झाला असून सदर जखमी व्यक्तीस वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर प्रशांत करंजकर आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फाटे यांनी वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने दाखल केले असून या अपघातात जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री अंकुश नारायण क्षीरसागर, वय वर्ष पासष्ट, राहणार अरण, तालुका माढा येथील ते रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनासाहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले साहेब यांनी दिली आहे.